नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. देशातील शेतकरी सध्या भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार करारामुळे त्यांच्यावरती काय परिणाम होईल याची चिंता सध्या करतायत आणि त्यामुळं या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे अशा प्रकारचा आरोप करत संयुक्त किसान मोर्चानं आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. आणि बारा फेब्रुवारी रोजी म्हणजेच येत्या गुरुवारी देशाच्या विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणात या भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार कराराच्या पार्श्वभूमीवरती त्याचा विरोध करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याची घोषणासुद्धा संयुक्त किसान मोर्चाने दिलेली आहे. त्यासोबतच या आंदोलनामध्ये अखिल भारतीय किसान सभा असेल किंवा sanyukt kisan morcha बिगर राजकीय किंवा अराजकीय ज्याला आपण म्हणतो त्यांचीही फ्रंट या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. त्यामुळं भारत आणि अमेरिका त्यासोबतच यू के सोबत म्हणजेच इंग्लंडसोबत झालेला व्यापार करार असेल, न्यूझीलंडसोबत झालेला व्यापार करार असेल, त्यासोबतच युरोपियन युनियनसोबत झालेला व्यापार करार असेल, या सगळ्यांना विरोध करण्यासाठी आता संयुक्त किसान मोर्चानं पुन्हा एकदा मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि यावेळी दोन हजार वीस एकवीसच्या मोर्चाची किंवा आंदोलनाची पुनरावृत्ती घडून आणली जाईल अशा प्रकारचा इशाराही केंद्र सरकारला संयुक्त किसान मोर्चानं दिलेला आहे. मग संयुक्त किसान मोर्चाचं नेमकं म्हणणं काय आहे, या व्यापार करारामुळे कोणत्या घटकाला जास्त फटका बसेल असं sanyukt kisan morcha म्हणतोय, या सगळ्याबद्दलचा आढावा आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आपल्याला माहिती आहे की दिल्लीत तीन कृषी कायद्यांच्या विरोधात sanyukt kisan मोर्चानं शंभर शेतकरी संघटना, कामगार संघटना, मजुरांच्या संघटना एकत्र करून या शंभर संघटनांनी मोठ्या प्रमाणात आंदोलनाची हाक दिलेली होती आणि साधारण एक ते दीड वर्ष हे आंदोलन सुरू होतं. आणि त्यानंतर केंद्र सरकारला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना या संयुक्त किसान मोर्चाच्या समोर गुडघे टेकत तीन कृषी कायदे रद्द करावे लागलेले होते. आता परिस्थिती काय आहे तर भारतानं मागच्या काही काळामध्ये व्यापार करार जे केलेले आहेत त्या व्यापार करारात शेतकऱ्यांची आणि गावातील लोकांची म्हणजेच ग्रामीण भागातील जनतेची फसवणूक केल्याचा आरोप संयुक्त किसान मोर्चानं केलेला आहे. आपण जर का बघितलं तर मागच्या काळामध्ये यू के सोबत म्हणजेच इंग्लंडसोबत, त्यासोबतच युरोपियन महासंघासोबत आणि न्यूझीलंडसोबत भारतानं व्यापार करार केलेले आहेत. आणि आता भारत आणि अमेरिका यांच्यातला जो व्यापार करार आहे त्याचेसुद्धा संयुक्त निवेदन हे समोर आलेले आहेत आणि त्याची अंतरिम चौकटसुद्धा काही प्रमाणात स्पष्ट झालेली आहे. परंतु त्याबद्दल अजूनही मोठ्या प्रमाणात संभ्रम आहे की नेमकं किती टक्के आयात शुल्क हे कमी करण्यात आलेलं आहे भारतासाठी आणि दुसरीकडे भारतानं जे काही शून्य टक्के आयात शुल्क हे करून अमेरिकेला जे काही मोकळीक दिलेली आहे त्याचा नेमका काय परिणाम होईल आणि त्यामध्ये किती टक्के आयात कोटा किंवा आयात कोटा टॅरिफ रेट ज्याला आपण म्हणतो तो लावण्यात येणार आहे, याबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा सध्या सुरू आहे. आणि त्यामुळेच संयुक्त किसान मोर्चानं या सगळ्या पार्श्वभूमीवरती आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि बारा फेब्रुवारी रोजी देशभरात आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता या संदर्भात संयुक्त किसान मोर्चाच्या काही नेत्यांनी प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे की संयुक्त किसान मोर्चाचे नेते राकेश टिकैत यांनी सुद्धा केंद्र सरकारवरती या सगळ्यावरून हल्लाबोल केलेला आहे. केंद्र सरकारवरती टीका सुद्धा राकेश टिकैत यांनी केलेली आहे. ते असं म्हणतायत की भारतीय शेतकरी अमेरिकन शेतकऱ्याच्या तुलनेत अधिक असुरक्षित आहे. अमेरिकन शेतकऱ्यांकडे मोठ्या जमिनी आणि जास्त अनुदान आहे, तर भारतात उत्पादन खर्च वाढतोय आणि प्रक्रिया उद्योग कमकुवत होतोय असा आरोपही टिकैत यांनी केलाय. आणि त्यामुळेच या पार्श्वभूमीवरती जे काही आंदोलन पुकारण्यात येणार आहे बारा फेब्रुवारीला, त्याला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा असं आवाहनही राकेश टिकैत यांनी केलेलं आहे. या सगळ्यामध्ये केंद्र सरकारची मात्र भूमिका सातत्यानं वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान असं सांगतायत की भारत आणि अमेरिकेमध्ये जो काही करार होऊ घातलेला आहे यामध्ये भारतीय शेतकऱ्यांचं आणि त्यांच्या हिताचं संरक्षण करण्यात आलेलं आहे असा त्यांचा दावा आहे. त्यामध्ये केंद्र सरकारकडून असंही सांगण्यात येतं की तांदूळ असेल, गहू असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, मका असेल, दूध आणि दुग्धजन्य पदार्थ असतील तर याची अमेरिकेतनं आयात केली जाणार नाही आणि त्यामुळं हे जे काही उत्पादक आहेत कापूस, सोयाबीन, मका, दूध आणि त्यासोबत दुग्धजन्य पदार्थांचे, तर ते शेतकरी त्यांचं हित हे या करारामध्ये सांभाळलं गेलं आहे अशा पद्धतीचा दावा केला जातोय. तर या उलट परिस्थिती अशी आहे की बासमती तांदूळ असेल, फळं असेल, मसाले, कॉफी असेल, चहा असेल या उत्पादकांना अमेरिकन बाजारात शुल्कमुक्त प्रवेश मिळेल अशा प्रकारचा दावाही केंद्र सरकारकडून सातत्यानं केला जातोय आणि त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. अर्थात कापड आणि कोळंबी या दोन महत्त्वाच्या घटकांनाही मोठा फायदा होईल असंही सांगितलं जातं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती संयुक्त किसान मोर्चाचे जे राष्ट्रीय सचिव आहेत पुरुषोत्तम शर्मा यांनी सुद्धा असा आरोप केला आहे की सध्या सुमारे सोळा पूर्णांक पाच टक्के कर असलेल्या कच्च्या सोयाबीन तेलावरील आयात शुल्क कमी झाल्यानं देशांतर्गत तेलबिया उत्पादकांना मोठा फटका बसेल आणि त्याची किंमत देशातील शेतकऱ्यांना चुकवावी लागेल अशा प्रकारचा इशाराही पुरुषोत्तम शर्मा यांनी आज माध्यमांशी बोलताना दिलेला आहे. एकूणच काय तर भारतातील जे काही सोयाबीन उत्पादक शेतकरी असतील किंवा इतर कापूस उत्पादक शेतकरी असतील, मका उत्पादक शेतकरी असतील यांना या सगळ्या व्यापार करारामुळे फटका बसेल अशा प्रकारची भीती व्यक्त केली जाते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, भारत मोठ्या प्रमाणात सफरचंदांची आयात या कराराच्या अंतर्गत करेल अशी भीतीही संयुक्त किसान मोर्चानं व्यक्त केलेली आहे आणि त्याचा जम्मू आणि काश्मीर त्यासोबतच हिमाचल प्रदेशमधील सात लाखाहून अधिक कुटुंबावरती मोठा परिणाम होऊ शकतो आणि त्यांचं उदरनिर्वाहाचं साधनसुद्धा या करारामुळे हिसकावून घेतलं जाऊ शकतं अशा प्रकारचा आरोपही संयुक्त किसान मोर्चानं केलेला आहे. अमेरिकन सफरचंदांवरती शंभर टक्क्यांपेक्षा जास्त आयात शुल्क लावण्याची मागणीसुद्धा या कराराच्या अंतर्गत संयुक्त किसान मोर्चानं केलेली आहे. त्यामुळं बारा फेब्रुवारी रोजी संयुक्त किसान मोर्चानं हे सगळे मुद्दे घेऊन कंबर कसून मैदानात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा केंद्र सरकारवरती हल्लाबोल sanyukt kisan morcha करताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे संयुक्त किसान मोर्चानं ही आघाडी उघडलेली असताना दुसरीकडे काँग्रेसनं सुद्धा या व्यापार कराराच्या विरोधात निशाणा साधणं सातत्यानं सुरू ठेवलेलं आहे. आपल्याला मागच्या तीन दिवसांमध्ये ज्या काही घडामोडी घडत आहेत त्याच्यामध्ये काँग्रेसची भूमिका सुद्धा या व्यापार कराराच्या विरोधात आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होईल असं काँग्रेसकडून सांगितलं जात आहे. काँग्रेसचे खासदार पवन खेरा यांनी या करारातील तपशील, उत्पादन यादी आणि त्यासोबतच टॅरिफ रेषा सरकारनं जाहीर न केल्याबद्दल प्रश्न काही उपस्थित केलेले आहेत. पवन खेरांनी असंही सांगितलं की अमेरिकेचे कृषी मंत्री ब्रुक रॉक्सिन यांचं जे काही स्टेटमेंट आलेलं होतं, विधान आलेलं होतं, त्याचा हवाला देत असं सांगितलं की या करारामुळे अमेरिकन शेतमालाची निर्यात भारतात वाढेल आणि भारत त्यासाठीचं डम्पिंग ग्राउंड बनू शकतं, जेणेकरून मोठ्या प्रमाणात अमेरिकेतील जो काही शेतीमाल आहे तो स्वस्तात इकडे आयात होऊ शकतो, अशी सुद्धा भीती पवन खेरा यांनी व्यक्त केलेली आहे. आणि काँग्रेसनं सुद्धा अधिकृतपणे या सगळ्या करारावरती जोरदार अशी टीका केलेली आहे. बारा फेब्रुवारी रोजी sanyukt kisan morchaकडून आंदोलनाची हाक ही देण्यात आलेली आहे. यामध्ये केंद्र सरकारला असाही इशारा देण्यात आलेला आहे की जर भारतानं या करारावरती म्हणजेच भारत आणि अमेरिकेतील करारावरती स्वाक्षरी केली तर केंद्र सरकारच्या विरोधात मोठ्या प्रमाणात रान हे पेटवण्यात येईल, अशा पद्धतीचा इशाराही sanyukt kisan morchaनं दिलेला आहे. यापूर्वीसुद्धा युरोपियन महासंघासोबत ज्यावेळेस भारतानं करार केलेला होता त्या करारावरती स्वाक्षरी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली होती, त्यावेळेससुद्धा sanyukt kisan morchaनं त्या विरोधात भूमिका घेतलेली होती आणि युरोपातला माल हा स्वस्त पद्धतीनं आपल्याकडे आयात केला जाईल आणि युरोपियन मार्केटला ज्या गुणवत्तेचा किंवा दर्जेचा सातत्यानं पुळका असतो त्याचं कारण दाखवत भारतीय शेतमाल हा तिकडे येऊ दिला जाणार नाही, त्याच्या ज्या काही शिपमेंट आहेत त्या वेळोवेळी रद्द केल्या जातील, अशा प्रकारची भीतीसुद्धा sanyukt kisan morchaनं व्यक्त केलेली होती. आपल्याला माहिती आहे की युरोपियन बाजारपेठ ही गुणवत्ता आणि दर्जाच्या बाबतीत अत्यंत कडक असे नियम फॉलो करते आणि त्यामुळे त्याचा फटका या कराराचा भारतीय शेतकऱ्यांना बसेल अशी भूमिकासुद्धा sanyukt kisan morchaनं अलीकडेच जाहीर केलेली होती. त्यातच आता अमेरिका आणि भारत यांच्यातील व्यापार कराराला विरोध करत sanyukt kisan morchaनं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारला अशी विनंती केली आहे की या करारावरती भारतानं स्वाक्षरी न करता या करारातनं माघार घ्यावी, अशा प्रकारचा इशाराही sanyukt kisan morchaनं दिलेला आहे. आता बारा फेब्रुवारी रोजी sanyukt kisan morchaचे आंदोलनं कुठे कुठे होत आहेत आणि त्याला प्रतिसाद कसा मिळतोय याचाही आपण त्यावेळेस आढावा घेणार आहोत. आत्ता तरी या सगळ्या पार्श्वभूमीवरती म्हणजेच भारत आणि अमेरिका यांच्यातील जो काही करार आहे त्याच्यावरून sanyukt kisan morcha आणि शेतकरी संघटनांनी मोठ्या प्रमाणात जोरदार टीका करायला आणि विरोधी भूमिका घ्यायला सुरुवात केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी तुर्तास या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.